आजची सकाळ दोघांसाठीही नवीन होती. सकाळची लाल तांबूस कोवळी किरणं रूमभर पसरली होती. दोघेही एकमेकांच्या कुशीत निवांत झोपलेले होते. आज कुठलीही गडबड नव्हती. अवनीला फक्त आज शिवमच्या मिठीत शांतपणे झोपायचं होतं. पण गॅलरीचा पडदा नीट न ओढल्यानं कोवळी किरणं चेहऱ्यावर पडून दोघांनाही त्रास देत होती. तिच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. काही क्षणांनी मानेला गरम श्वासांचा स्पर्श जाणवताच तिच्या कपाळावरच्या आठ्या कमी होऊन गाल आरक्त होऊ लागले. गुड मॉर्निंग बायको. त्याचा रोमँटिक आवाज कानात गुंजत होता आणि त्याचा स्पर्श तिला बेधुंद करत होता. ती लाजून त्याच्याकडे न पाहता उठून बसली. शिवमने उठून तिला पकडलं, तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिच्याकडे पाहत त्याची नजर तिच्या ओठांवर स्थिरावली. पण अवनी लाजून त्याला हलकासा धक्का देऊन वॉशरूममध्ये पळाली. शिवम हसत पुन्हा बेडवर पडला. लाजाळूचं झाड आहे नुसतं, तो गालात हसत मनात म्हणाला. बाल्कनीत आता थोडंसं ऊन आलं होतं, पण वरच्या छताची सावली पडली होती. अवनी तयार होऊन तिथल्या खुर्चीवर जाऊन बसली. वातावरण दुपारचं असल्यामुळं शांत शांत वाटत होतं. समुद्राच्या लाटा शांतपणे येत जात होत्या. त्यांच्याकडे बघताना मनाला शांतता भेटत होती. काल रात्रीचे क्षण आठवताच अवनीचा चेहरा अधिकच गुलाबी गुलाबी होऊ लागला. तिनं हसून दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेतला. इतक्या दिवसांचा त्यांचा दुरावा संपला होता. आज ते खऱ्या अर्थानं एकरूप झाले होते. सगळे मतभेद दूर झाले होते. दोघेही एकमेकांचे झाले होते. आता फक्त होतं ते निस्वार्थ प्रेम. शिवम बाथ घेऊन बाहेर आला. अवनी अजूनही आपल्याच विचारात मग्न होऊन स्वतःशीच लाजत आणि हसत होती. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू बघून तोही गालातल्या गालात हसत तिच्यापुढे झुकून डोकं हलवलं. तिच्या चेहऱ्यावर त्याच्या केसातील पाण्याचे तुषार उडू लागले तशी ती भानावर येऊन त्याच्याकडे बघू लागली. शांत बस ना, ती लाजून त्याला मागे ढकलत म्हणाली. आज तू एवढी शांत शांत का? मग काय करू, माझ्याशी भांडायची आठवण येतेय का? ती त्याला चिडवत म्हणाली. अजिबात नाही. मला माझी गोड अवनी खूप आवडते. पण कधी कधी तुला मांजर बनून गुरगुरताना पाहायलाही आवडतं, तो तिचा चेहरा ओंजळीत धरत हसून म्हणाला. पण मला तर तू असाच खूप आवडतोस. कधी कधी वाटतं की मी तुला सूटच नाही करत. म्हणजे तू इतका शिकलेला आणि मी आता कुठे फर्स्ट इयरला आहे, अवनी त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तसं काही नाहीये अवनी. तू खूप गुणी आहेस. तुझं शिक्षण जरी अजून पूर्ण झालेलं नसलं तरी एक दिवस तू माझ्यापेक्षाही जास्त यशस्वी होशील. तू बघच. मला पूर्ण खात्री आहे, शिवम विश्वासाने म्हणाला.
मी खरंच खूप नशीबवान आहे की मला तुझ्यासारखा जोडीदार मिळाला. अवनी इमोशनल होत म्हणाली. अवनी, तुला पुढे काय करायचं आहे? म्हणजे तुला शिक्षण पूर्ण केल्यावर जॉब करायचा आहे की अजून शिकायचं आहे? तो म्हणाला. मी अजून तसा काहीच विचार केलेला नाहीये, पण शिवम, मला जॉब करायला आवडेल. ती म्हणाली. अगं मग तू आपलं ऑफिस का जॉईन करत नाहीस? तेवढंच आपल्याला आणखी वेळ एकत्र राहता येईल. तो उत्साहात म्हणाला. शिवम, मला जॉब करायचा आहे, पण तो मला माझ्या योग्यतेवर मिळवायचा आहे. प्लीज वाईट नको वाटून घेऊस, पण आपलं ऑफिस आहे म्हणून तिथं जॉईन होण्यापेक्षा मला माझ्या योग्यतेवर तिथं जॉईन व्हायला आवडेल. ती त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होती. अगं त्यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? तुझे विचार ऐकून मला तुझा अभिमानच वाटतो आहे. हे बघ, काही दिवसांनी आपल्या कंपनीमध्ये जॉब वेकेन्सी निघणार आहेत. तू हवं असेल तर अप्लाय कर आणि इंटरव्ह्यू दे. इथं कुठलाही पक्षपात केला जाणार नाही आणि याची खात्री मी तुला देतो आणि तूही कॉलेज करून काम करू शकतेस. खरंच शिवम, असं होऊ शकतं? मी नक्की अप्लाय करील. ती आनंदाने म्हणाली व शिवमला बिलगली. शिवमला त्याच्या बायकोच्या विचारांचा खूप अभिमान वाटत होता. ते बराच वेळ गॅलरीत बसून समोरच्या देखाव्याचा आनंद घेत होते. नंतर त्यांनी घरी फोन करून सर्वांची खुशाली विचारली. सॅमी काही त्रास वगैरे देतोय का याचीही चौकशी केली. पण निशा त्याला व्यवस्थित सांभाळत होती, त्यामुळे ते दोघेही निश्चिंत होते. इतक्यात वेटरने सगळं लंच आतमध्ये अरेंज केला. दोघांनीही मस्त गप्पा करत लंच केला. थोडा वेळ आराम केला. नंतर अवनी वॉशरूममध्ये गेली तेव्हा तिच्या काहीतरी लक्षात आलं. ओ नो, मी एवढी मूर्ख कशी बावळट आहे. इकडं येण्याच्या उत्साहात कसं काय विसरून गेले की एवढ्यात माझी तारीख आहे. मूर्ख अवनी, अक्कल नाही तुला. कुठे जायच्या लायकीचीच नाहीये. साधं पॅड घ्यायला सुद्धा विसरून गेलीस तू. अवनी इकडून तिकडून फिरत रागाने स्वतःलाच दोष देत बडबड करू लागली. तिच्या पोटातही वेदना सुरू झाल्या होत्या. राग आणि वेदना दोन्ही भावना संमिश्र झाल्या होत्या. आता फक्त डोळ्यातून पाणी यायचं बाकी होतं. तिला काय करावं काही सुचतच नव्हतं. आता शिवमशी जरी जवळीक निर्माण झाली होती तरी लाजेमुळं त्याला कसं सांगावं हे तिला कळत नव्हतं. तिचा रडवेला आवाज ऐकून शिवम तिच्याकडे गोंधळून बघू लागला. ती डोळ्यात पाणी आणून त्याला बघू लागली. त्याला कसं सांगू हा प्रश्न तिला पडला होता. टेन्शनने तिचे हातपाय थरथर कापत होते. काय झालं? काही वेळापूर्वी तर तू ठीक होतीस. काय झालं अवनी? तो तिच्या जवळ जात काळजीनं म्हणाला.
ते मेडिकल, मला मेडिकलमध्ये जायचं होतं. ती एका दमात बोलून गेली. मेडिकल कशाला? काही त्रास होतोय का? काही लागलं का की काही दुखतंय? मी डॉक्टरला बोलवू का? इथे सगळी सोय असते. तो तिला काळजीनं विचारत होता. तो आपल्याला निरखून बघत आहे म्हणून तिला अजून रडू येत होतं. आता तिची मनस्थिती तिच्या हातात नव्हती. तिचे मूड स्विंग्स चालू झाले होते. ती ओठ दाबून डोळ्यातलं पाणी आवरत होती. पण त्याला सांगायची हिंमत होत नव्हती. मला आत्ताच जायचं आहे मेडिकलमध्ये. ती डोळ्यातलं पाणी अडवत म्हणाली. तुला काही त्रास होत आहे का? आपण डॉक्टरला दाखवूयात का? चल. तो तिला जवळ घेत म्हणाला. तिची अवस्था पाहून तो थोडा घाबरलाही होता. डॉक्टर नको, मला काही झालं नाही. माझं मेडिकलमध्ये काम होतं. ती बाजूला होत म्हणाली. तो आता गोंधळून तिला बघू लागला. त्याच्या डोक्याच्या वर जात होतं. काय हवं ते तर सांग. तो काळजीनं तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. ती आता रडकुंडीला आली होती. त्याला कसं सांगायचं काही कळत नव्हतं. तिला स्वतःचाच खूप राग येत होता की कसं काय ती पॅड विसरली म्हणून स्वतःशीच तिची चिडचिड होत होती. तिचं अचानक बदललेलं वागणं पाहून तोही काळजीत पडला होता. अवनी, प्लीज सांगशील का तुला काय पाहिजे? तू आता माझी आहेस. तुझ्या सगळ्या वेदना, सगळे प्रॉब्लेम्स आता माझेही आहेत. तुझा अजूनही माझ्यावर विश्वास नाहीये का? तो आता चिडून म्हणाला. ते लेडीज प्रॉब्लेम, म्हणजे मला. ती अडखळत डोळे मिटून खाली मान घालून म्हणाली. आता हळूहळू त्याला कळलं की तिला काय म्हणायचं आहे आणि तो एकटक तिला बघू लागला. त्याची नजर आपल्यावर स्थिर झाल्याचं बंद डोळ्यातून सुद्धा तिला कळत होतं. अगं मग त्यात लपवायचं काय आहे? तू शांत हो, इथे बस. मी आत्ता जाऊन पॅड घेऊन येतो. तो तिला पाणी देत म्हणाला. तिला पाणी पाजून व शांत करून तो रूम बाहेर गेला. तिला आता स्वतःचाच राग येत होता. घाबरून ती एवढी नर्व्हस झाली की तिनं शिवमलाही टेन्शनमध्ये आणलं होतं. काही वेळानं तो पॅकेट घेऊन आला. त्यावेळी तिच्या जीवात जीव आला. थोडं नॉर्मल झाल्यावर ती त्याच्याजवळ जात म्हणाली, शिवम सॉरी, मी एवढा गोंधळ घालायला नको होता. अगं तू बस आधी इथे आणि काळजी करू नकोस. तू घाबरलीस ना त्यामुळे गोंधळ झाला. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला तुझे सगळे प्रॉब्लेम शेअर करू शकतेस. मी आहे ना, तुला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तो तिला जवळ घेत म्हणाला. तीही त्याला बिलगली.
तिनं मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्या शेजारी बेडवर बसला. तू रेस्ट कर आणि काही लागलं तर सांग. तुझं पोट वगैरे दुखत असेल तर मेडिसिन किंवा डॉक्टरसुद्धा अवेलेबल आहेत. काही असेल तर बिनधास्त सांगत जा आणि लाजण्यासारखं काहीच नाहीये. आता ही नॉर्मल गोष्ट आहे. तू मला सगळ्या गोष्टी शेअर करू शकतेस. मनात कुठलाही संकोच न ठेवता माझ्याशी बोल. तो तिला विश्वासात घेत हळू आवाजात म्हणाला. त्याच्या बोलण्यानं ती वेदनाही विसरून गेली आणि त्याच्याकडे कौतुकाने पाहू लागली. तुला काही त्रास होत आहे का? ती काहीच बोलत नाही म्हणून त्यानेच विचारलं. थोडा होत आहे, पण आराम केल्यावर बरं वाटेल, ती त्याचा हात हातात घेत म्हणाली. तो आपली किती काळजी घेतो हे पाहून ती खूप सुखावली होती. तिच्या मनात त्याच्याविषयी असलेलं प्रेम आणि आदर वाढतच चालला होता. घाबरल्यावर तिला स्वतःला कंट्रोल राहत नाही, पण ज्या पद्धतीनं शिवम तिला समजून घेत होता त्यामुळं ती स्वतःला खूप लकी समजत होती की तिला इतका समंजस नवरा भेटला आहे. तू इथे आराम कर, मी बाहेर आहे. तो तिला झोपवून गॅलरीत जाऊन बसला. तिची कंबर आणि पोट जड झालं होतं. ती डोळे मिटून पडली. थोड्या वेळानं कधी तिला झोप लागली तिलाच कळालं नाही. सूर्याचा प्रकाश चेहऱ्यावर पडला तशी तिला जाग आली. तिनं डोळे उघडझाप केले आणि इकडे तिकडे पाहिलं. कुठलाच आवाज येत नव्हता. सगळं शांत शांत वाटत होतं. रूममध्ये सगळा अंधार होता. तिनं इकडे तिकडे पाहून टायमिंग पाहिलं तर संध्याकाळचे सहा वाजले होते. ती पटकन उठून बेडवरून उठून बसली. अवनी, आता कसं वाटतंय? तुझी झोप झाली का? त्यानं वॉशरूममधून बाहेर येत शांतपणे विचारलं. हो, आता बरं वाटतंय. सॉरी, आपण इथं फिरायला आलोय, पण माझ्यामुळं रूमवरच थांबावं लागतंय, ती म्हणाली. It's okay. तुला सध्या रेस्टची गरज आहे आणि तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे. फिरायला आपण कधीही जाऊ शकतो, तो तिच्या जवळ बसत म्हणाला. ते एकमेकांच्या कुशीत निवांत पडून गप्पा करत बसले. रात्री अवनीला थोडं खायला देऊन त्यानं तिला मेडिसिन दिलं. तिला थोडा तापही आला होता. नंतर तिला जवळ घेऊनच तो झोपी गेला. सकाळी दहाच्या आसपास शिवमला जाग आली. डोळे चोळतच त्याने नजर अवनीवर टाकली. अवनी शांत दोन्ही हाताचा विळखा घालून त्याला बिलगून झोपली होती. शिवमने गालात हसत तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत गालावर किस केलं.
रात्री अवनीला झोप लागतच नव्हती. तिला खूप उशिरानं झोप लागली होती. त्यानं अलगद तिचे हात काढून तिला ब्लँकेट नीट ओढलं. फ्रेश होऊन सगळे पडदे उघडून बाहेर आला. रिमझिम पाऊस चालू झाला होता. त्यानं अवनीकडे पाहिलं. ती अजून झोपलीच होती. शिवम तिच्या जवळ आला आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागला. अवनी, उठायचं नाही का? ती कपाळाला आठ्या पाडतच त्याचा हात धरत परत त्याला बिलगली. अगं उठ, ब्रेकफास्ट करून परत झोप, तो म्हणाला. तिनं अजून डोळे उघडलेच नव्हते. अवनी, उठ ना, तो तिच्या गळ्यावर हात ठेवत ताप वगैरे आहे की नाही चेक करत म्हणाला. शिवम, मला त्रास होतोय. मला कणकण आल्यासारखी वाटतेय. अजून थोडा वेळ झोपते. ती अंग चोरून त्याच्या कुशीत शिरली. हो गं, थोडा नाश्ता कर, मग परत झोप. मी डॉक्टरला बोलावू का? त्याला आता तिची काळजी वाटू लागली होती. नको, पिरियडमध्ये असं होतं. थोडी कणकणही येते. मेडिसिननी बरं वाटेल. ती डोळे उघडून नीट उठून बसली. त्यानं तिच्याभोवती ब्लँकेट ओढून तिला कुशीत घेतलं. गरम पाण्याचा शॉवर घे, बरं वाटेल. चल, तो तिचे केस नीट करत कानामागे घेत बोलला. चल, मी तुला बाथरूमपर्यंत नेतो. नको, मी जाते. ती लाजत उठायला लागली. शिवम हसत तिला उचलून बाथरूमपर्यंत नेऊन सोडतो. अजून किती लाजणार आहेस? तो हसत तिला विचारतो. अवनी लाजून खाली बघत बाथरूममध्ये जाते. गरम पाण्याचा शॉवर घेतल्यावर तिला जरा बरं वाटत होतं. अवनी आवरून परत बेडवर झोपली. शिवमने त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट ऑर्डर केला होता. ते दोघांनीही नाश्ता केला. अवनीला मेडिसिन घेतल्यानंतर बरं वाटत होतं. त्यामुळं ती आता फ्रेश झाली होती. स्वतःचं आवरून शिवमही तिच्याजवळ जाऊन बसला. अवनी त्याला बिलगली. त्याच्याजवळ राहणं अवनीला खूप छान वाटत होतं. तिने तिचं डोकं त्याच्या छातीवर टेकवलं आणि डोळे मिटून त्याच्या कुशीत शिरली. आता अवनीला बरं वाटत होतं. पोटातल्या वेदना कमी झाल्या होत्या व तिला फ्रेशही वाटत होतं. त्यामुळं दुपारी त्यांनी बाहेर जायचं ठरवलं. अवनी तयार झाली. तिनं एक कम्फर्टेबल पंजाबी ड्रेस घातला होता. हलकासा मेकअप केला होता, पण ती त्यातही कमालीची सुंदर दिसत होती. शिवमने तिला हळूच जवळ ओढलं. तिचा चेहरा हातात घेऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवले व अखेर तिच्या ओठांना कैद केलं. अवनीनं त्याचा शर्ट हातात घट्ट पकडून ठेवला होता. काही वेळानं ते हातात हात घालून बाहेर पडले. आज ते बऱ्याच ठिकाणी फिरले. शेवटी एका मॉलमध्ये गेले. त्यांना घरच्यांसाठीही बरीच शॉपिंग करायची होती.
ते खरेदी करत असताना अचानक शिवमचा फोन वाजला. ऑफिसचा कॉल असल्यानं शिवमला फोन उचलणं भाग पडलं. पण तिथे रेंज येत नसल्यानं तो अवनीला तिथंच थांबायचं सांगून थोडा दूर जाऊन बोलला. इकडे अवनीचं लक्ष खरेदी करण्यावरच होतं. अचानक तिनं पलटून शिवमकडे बघितलं, पण तो तिथं नव्हता. तिनं त्याला शोधायला सुरुवात केली, पण तो कुठेच सापडत नव्हता. आता मात्र अवनी घाबरली. ती पटकन बॅगमध्ये हात घालून फोन शोधायला लागली, पण बॅगमध्ये फोनही नव्हता. आता तिच्या लक्षात आलं की ती गडबडीत फोन हॉटेलच्या रूममध्येच विसरून गेली होती. आता ती खूप घाबरली. सगळीकडे शिवमचा शोध घ्यायला लागली. अनोळखी ठिकाण असल्यामुळं तिला काहीच सुचतच नव्हतं. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.